मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत तालुका स्तरावर महाबळेश्वर गिरिस्थान प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक. माजी मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा उपक्रमात प्रशालेने उत्तम कामगिरी केली आहे. भौतिक सुविधा सुधारणे व शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रशासक तथा मुख्याधिकारी योगेश पाटील यांनी मार्गदर्शन केले व सर्व सोयी सुविधा प्रशालेस मिळवून दिल्या. यासाठी प्रशालेचे प्राचार्य ढाणक सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या यशाबद्दल नगरपालिकेचे व गिरिस्थान प्रशालेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. प्रशासक तथा मुख्याधिकारी योगेश पाटील यांनी महाबळेश्वर नगरपालिकेचा पदभार स्वीकारल्यापासून सर्व शाळांचा शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आवश्यक असणाऱ्या उपाययोजना पूर्णत्वास येत असून चालू वर्षात नगरपालिका शाळांचा चेहरा मोहरा बदलण्याचा मानस योगेश पाटील यांनी व्यक्त केला आहे.
नगरपालिकेकडून काहीतरी मदत व्हावी या उद्देशाने आम्ही नेहमी त्यासाठी सतत प्रयत्न करत होतो. परंतु ज्यावेळी आम्ही मी आमचे या मुख्याध्यापक आणि आमचा शिक्षक वर्ग ज्यावेळी प्रशासन अधिकारी यांच्याकडे गेलो, योगेशजी पाटील साहेबांकडे, त्यांना आमच्या शाळेच्या काही व्यथा, काही समस्या सांगितल्या, नंतर त्यांनी लगेचच या शाळेला या महाबळेश्वरातील शा सगळ्या शाळांचा रंगरंगोटी देण्याचा त्यांनी बे बेत केला आणि त्याप्रमाणे त्यांनी या सर्व शाळा महाबळेश्वरातील रंग देऊन अतिशय बोलक्या आणि नेटक्या स्वरूपाच्या शाळा केलेल्या आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी येऊन पाहू शकता. प्रत्येक वर्गात देखील त्या पाठ्यपुस्तकाप्रमाणे तिथे त्यांनी चित्र वगैरे काढून मुलांना शैक्षणिक कशा पद्धतीनं शिकवता येईल किंवा त्यातून कसा बोध घेता येईल याचा निश्चित रूपाने त्यांनी प्रयत्न चांगला केलेला आहे. शाळेचा शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी देखील ते प्रयत्नशील आहेत. त्यामुळे आता या आपल्या महाबळेश्वरच्या सर्व प्राथमिक शाळांच्या तिकडे पाहण्याचा सर्व लोकांचा दृष्टिकोन हा बदललेला आहे आणि या शाळेच्या पटामध्ये देखील वाढ होत चाललेली आहे. तेव्हा मी आपल्या सर्व या महाबळेश्वरवासियांना विनंती करतो की आपले हे प्राथमिक शाळा मातृभाषेत दिलं जाणारं शिक्षण हे निश्चित रूपानं सर्वात चांगलं शिक्षण असतं. तर या शिक्षणाकडे, या शाळांकडे आपण सर्व मुलांनी मुलांना आपल्या या ठिकाणी आपण शाळेत द्यावं, कारण या शाळेमध्ये दिलं जाणारं शिक्षण हे आता चांगल्या स्वरूपाचं आणि दर्जेदार स्वरूपाचं शिक्षण दिले जात आहे, हे मी आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो. आणि यासाठी पुन्हा एकदा मी महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषदेच्या मुख्याधिकारी आणि त्यांच्या सर्व टीमचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या महाबळेश्वरातील सर्व शैक्षणिक शाळांच्या या रंगरंगोटी दिल्याबद्दल आणि त्यांच्या शैक्षणिक कामकाजामध्ये स्वतः जातीनं लक्ष घालून त्या सुधारणा करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.